Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजीतील बारा काळ शिकणार आहोत. आता मुख्य काळ हे तीन आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ, ज्यालाच आपण इंग्रजीमध्ये प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स असे म्हणतो. आता या तीनही काळांचे आणखी चार चार उपप्रकार आहेत, म्हणजेच असे एकूण बारा काळ आहेत. तर हे बाराही काळ आपण अभ्यासणार आहोत, पण ते कसे अभ्यासणार आहोत? तर फक्त एकच क्रियापद राईट, राईट म्हणजेच काय तर लिहिणे. राईट हे एकच क्रियापद घेऊन आपण हे बाराही काळ इथे अभ्यासणार आहोत. कारण एखाद्या वाक्याचे जेव्हा आपण एका काळातून दुसऱ्या काळामध्ये रूपांतर करत असतो तेव्हा मुख्य बदल हा कशामध्ये होत असतो, तर त्या वाक्यातील क्रियापदामध्ये बदल होत असतो. कारण कोणतेही वाक्य हे क्रियापदावरूनच ते कोणत्या काळातील आहे हे ओळखले जाते. तेव्हा म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी राईट हे एकच क्रियापद घेतलेले आहे आणि त्यावरूनच आपण हे सर्व बारा काळ शिकणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आता इथे बघा, मी इथे पहिलं वाक्य लिहिलेलं आहे, मी लिहितो. आता बघा, हे present tense, simple present tense म्हणजे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. आता मीसाठी आपण वापरत असतो इंग्रजीमध्ये आय आणि लिहितो यासाठी आपण इथे वापरणार आहोत राईट. I right म्हणजेच काय तर मी लिहितो. मग काहीही लिहितो, समजा मी लेटर लिहितो म्हणजे पत्र लिहितो किंवा मी कविता लिहितो, असं काहीही तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर दुसरं आहे मी लिहित आहे. तर हे आहे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समधलं वाक्य, म्हणजेच काय तर चालू वर्तमान काळातील हे वाक्य आहे. मग आता हे वाक्य कसं ट्रान्सलेट करणार तुम्ही, तर आपण इथे मीसाठी वापरणार आहोत आय. त्यानंतर चालू काळामध्ये आपण क्रियापदाचं I N G रूप वापरतो, म्हणजेच राईट याचं I N G प्रत्यय असलेलं रूप रायटिंग आपण इथे वापरणार आहोत. म्हणून आपण इथे आय, त्यानंतर आहेसाठी आपण इथे घेणार आहोत एम आणि इथे क्रियापदाचं I N G प्रत्यय असलेलं रूप म्हणजेच रायटिंग. बघा, I am writing म्हणजे मी लिहित आहे, अशा प्रकारे, म्हणजे हा झाला चालू वर्तमान काळ. त्यानंतर आता नेक्स्ट आहे मी लिहिले आहे. तर हा काळ आहे पूर्ण वर्तमान काळ. लिहिले आहे म्हणजे लिहून झालेले आहे, म्हणजे क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजेच हा पूर्ण वर्तमान काळ आहे. आता पूर्ण वर्तमान काळामध्ये आपण बघा वाक्य कसं बनवणार आहोत. मीसाठी आपण इथे लिहिणार आहोत आय. त्यानंतर पूर्ण काळामध्ये आपण काय करत असतो, क्रियापदाचं सहाय्यकारी क्रियापद म्हणून हॅव किंवा हॅज वापरत असतो. मग आता आय नंतर आपण हॅव वापरत असतो, म्हणून आपण लिहिणार आहोत इथे I have म्हणजेच मी लिहिले आणि सॉरी I have. त्यानंतर आहेसाठी आपण हॅव वापरलं. त्यानंतर लिहिलेसाठी आपण क्रियापदाचे इथे तिसरे रूप घेणार आहोत, ते म्हणजे रिटन. बघा, I have written म्हणजेच काय? मी लिहिले आहे. हे लक्षात घ्यायचं. मी लिहिले आहे, पूर्ण काळामध्ये हॅवचा वापर करायचा. त्यानंतर मी लिहित आलो आहे किंवा आलेलो आहे. तर हा जो काळ आहे तो आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, म्हणजेच काय? पूर्ण चालू वर्तमान काळ. आता यामध्ये आपण घेत असतो मीसाठी आय, त्यानंतर घेत असतो have been, I have been. नंतर आता इथे क्रियापद जे आहे लिहित, त्यासाठी आपण त्या क्रियापदाचे रूप घेत असतो I N G प्रत्यय असलेले, म्हणून आपण इथे घेणार आहोत I have been writing, म्हणजेच मी लिहित आलेलो आहे अशा प्रकारे. म्हणजे हे झाले वर्तमान काळातील चारही प्रकार. त्यानंतर आता नेक्स्ट काळ आहे भूतकाळ. आता पहिलं जे आहे ते साधा भूतकाळातील मी लिहिले. आता इथे मीसाठी आपण घेणार आहोत आय, नंतर लिहिले, त्यासाठी इथे क्रियापदाचे आपल्याला दुसरे रूप वापरावे लागणार आहे, म्हणजेच आय राईटचं दुसरं रूप असते wrote, W R O T, wrote म्हणजे लिहिले आणि राईट म्हणजे लिहिणे, म्हणून आपण वरती राईट घेतलं, व्ही वन फॉर्म घेतला वर्तमान काळामध्ये आणि भूतकाळामध्ये दुसरं रूप वापरलं जाते, म्हणून मी लिहिले म्हणजेच I wrote, W R O T. बघा फरक काय झाला, फक्त इथे क्रियापदामध्ये काळ बदलला, क्रियापदामध्ये इथे बदल झाला. त्यानंतर आता मी लिहित होतो. आता इथे वर्तमान काळामध्ये काय होतं, मी लिहित आहे वर्तमान काळ आणि मी लिहित होतो म्हणजे भूतकाळातली क्रिया आहे. मग आता इथे सुद्धा फक्त आपण कशामध्ये बदल करणार आहोत बघा, आय होतोसाठी आपण इथे वापरणार आहोत वॉज. बघा बदल कुठे झाला इथे, एम ऐवजी आपण इथे काय वापरलं, वॉज वापरलं आणि क्रिया चालू आहे त्यामुळे जे व्हर्ब असते क्रियापद असते त्याला I N G प्रत्यय लावला जातो, म्हणून आपण इथे घेणार आहोत राईटला I N G प्रत्यय म्हणजेच रायटिंग. I was writing म्हणजेच बदल कुठे झाला, इथे वर्तमान काळामध्ये आपण काय वापरलं, I am writing आणि इथे बदल झाला I was writing, हे लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता नेक्स्ट बघा, मी लिहिले होते म्हणजे लिहिण्याची क्रिया ही भूतकाळामध्ये पूर्ण झालेली होती, म्हणजेच हा कोणता काळ आहे तर पूर्ण भूतकाळ. म्हणून आता इथे आपण हे कसं घेणार आहोत, आय आपण वर्तमान काळामध्ये काय घेतलं, हॅव किंवा हॅज वापरला ते मी हे तुम्हाला सांगितलं. आता इथे भूतकाळामध्ये आपण काय वापरत असतो, हॅड वापरत असतो, I had आणि नंतर घ्यायचं आहे W R I double T E N written, I had written. बघा इथे सहाय्यकारी क्रियापद आणि मुख्य क्रियापद याच्यामध्ये बदल झालेला आहे. आता इथे हॅव हॅजऐवजी सॉरी इथे सहाय्यकारी क्रियापदमध्ये बदल झालेला आहे. आता इथे बघा हॅव हॅजऐवजी आपण इथे भूतकाळ होता म्हणून आपण इथे काय वापरलेलं आहे, हॅड वापरलेला आहे आणि इथे काय घेतलेलं आहे, I had written म्हणजेच मी लिहिले होते. नंतर आहे मी लिहित आलो होतो. आता बघा इथे सुद्धा आपण काय घेणार आहोत, आय Had been. बघा, क्रियापदामध्ये इथे बदल झालेला आहे आणि इथे लिहिणार आहोत आपण रायटिंग. बघा, I had been writing म्हणजेच इथे have been ऐवजी आपण इथे भूतकाळ होता म्हणून काय घेतलेलं आहे? हॅड बीन घेतलेलं आहे. I had been writing. त्यानंतर आता नेक्स्ट आहे फ्युचर टेन्स म्हणजेच भविष्यकाळ. तर इथे बघा, इथे आहे मी लिहीन, म्हणजेच इथे आपल्याला उपयोग करावा लागणार आहे भविष्यकाळातील सहाय्यकारी क्रियापद, ते आहे विल आणि राईट. बघा, इथे काय बदल झाला? Will write असं आलेलं आहे. I will write म्हणजेच हा भविष्यकाळ झाला. त्यानंतर मी लिहित असेल म्हणजे भूतकाळ सॉरी भविष्यकाळामध्ये क्रिया ही सुरू असेल म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? I will be writing. बघा, I will be writing. इथे बदल काय झालेला आहे? Will be writing असं आलेलं आहे. आणि आपण वरती काय घेतलेलं होतं? I am writing, I was writing. नंतर इथे भविष्यकाळामध्ये I will be writing, म्हणजे ह्या क्रियापदामध्ये इथे बदल झालेला आहे. त्यानंतर मी लिहिले असेल म्हणजे भविष्यामध्ये मी लिहिण्याची क्रिया ही पूर्ण केलेली असेल, माझी लिहिण्याची क्रिया ही पूर्ण झालेली असेल, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? I will have, बघा, written. I will have written, मी लिहिले असेल. वरती आपण इथे काय वापरलं? वर्तमानकाळी क्रियापद वापरलं, जसे की I have written. त्यानंतर भूतकाळामध्ये भूतकाळी वापरलं, काय वापरलं? I had written. आणि इथे भविष्यकाळामध्ये I will have written, भविष्यकाळी क्रियापद म्हणजे क्रियापदामध्ये इथे बदल होत गेलेला आहे. त्यानंतर मी लिहित आलेलो असेल म्हणजेच इथे मीसाठी आय, त्यानंतर will have been. बघा, I will have been writing. बघा, अशा प्रकारे इथे बदल झालेला आहे. इथे काय घेतलेलं आहे आपण? I will have been writing म्हणजे मी लिहित आलेलो असेल. म्हणजे बदल कुठे कुठे झालेला आहे? आपण वर्तमान काळामध्ये काय घेतलेलं आहे? I have been writing. नंतर भूतकाळामध्ये आपण काय घेतलं? हॅवच्या ऐवजी I had been writing. आणि भविष्यकाळ असल्यामुळे इथे काय घेतलेलं आहे? I will have been writing. म्हणजेच इथे जे सहाय्यकारी क्रियापद असतात त्यामध्ये इथे बदल होत गेलेला आहे. तर अशा प्रकारे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण एकच क्रियापद वापरून जे बारा काळ आहेत, इंग्रजीमध्ये जे बारा काळ आहेत त्या बाराही काळांचा आपण इथे अभ्यास केलेला आहे, एक एकच उदाहरण घेऊन, एकच क्रियापद घेऊन. तर अशा प्रकारे आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.